तीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीनमधील विविध समस्यांबाबतीत महानगरपालिका आयुक्त परभणी यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्यांना आपण थोडक्यात असा प्रश्न विचारलेला आहे की प्रभाग क्रमांक तीन हा परभणी महापालिकेत येतो का नाही. त्याचं कारण असं आहे की साधारणतः तीस ते चाळीस दिवस झाले आमच्या या प्रभाग क्रमांक तीनमध्ये नाल्या साफसफाई केल्याच्या नंतर जे मटेरियल आहे ते एक महिन्यापासून पडून तसंच आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, रोगराईला निमंत्रण मिळत आहे, नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत, नाल्यामध्ये घाण आहे, त्या नाल्याचा गाळ साफ करायची जिम्मेदारी कोणाची? त्याचप्रमाणे जे मोठमोठाले नाले आहेत, मग ते विश्वासनगरकडे असतील, सरगम कॉलनीकडे असतील, सागर कॉलनीकडे असतील, त्या नाल्यामधला जो काळ दरवर्षीप्रमाणे काढला जातो त्या ह्या वर्षी काढलेला नाही. त्या ठिकाणी लवकरात लवकर जे सी बी लावून तो गाळ पूर्ण मुळासकट काढून घ्यावा. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आता पावसाचे दिवस असल्यामुळं मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड यांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी फॉगिंग करण्यात यावी, फवारणी करण्यात यावी. त्याचप्रमाणे जेवढे स्वच्छता कर्मचारी आहेत त्या स्वच्छता कर्मचारी असतील, विद्युत कर्मचारी असतील, यांना पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट म्हणजेच जी स्वतःची सुरक्षा करण्याची जी साधनं आहेत ती त्यांना प्रोव्हाइड करण्यात यावी. ह्याच्याच संदर्भातलं निवेदन. आणि जर पाहायला गेलं तर वार्ड क्रमांक तीनमध्ये जेवढ्या कॉलन्या आहेत त्या त्या ठिकाणी कच्च्या तरी नाल्या तयार करून देण्यात याव्यात. बऱ्याचशा ठिकाणी रस्ते खराब झाले त्या ठिकाणी मुरुम टाकून देण्यात यावा, या प्रकारचं देखील त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रमाई घरकुल योजनेसाठी शासन नियमाप्रमाणे जे काही मोफत वाळू वाळू मिळ मिळते ती वाळू लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, कारण येणारा काळ हा पावसाळ्याचा काळ आहे. पावसाळ्यामध्ये जर वाळू भेटली तर लोकांनी काम करायचं कसं आहे, हा एक मुद्दा त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्याचबरोबर काही आमच्या महानगरपालिकेचे काही स्वच्छ निवृत्तीसाठी काही जणांनी अर्ज केलेला आहे. काही कर्मचारी आहेत आमचे की जे स्वच्छ जे रिटायरमेंट होऊ शकतात. काही जणांनी बदलीसाठी अर्ज केलेला आहे, त्यांचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा. या या संदर्भात आपण त्या ठिकाणी आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाचे दिवस असल्यामुळे विद्युत पोलवरील लाईट बंद आहेत, ते लाईट चालू करण्यात यावे, म्हणजे जेणेकरून इचुकडा काही होणार नाही या प्रकारच्या. आणि या संदर्भात अजून काही बा बाबींचं आपण निवेदन या ठिकाणी आज आयुक्त परभणी यांना देण्यात आलेलं आहे.